नमस्कार, हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही? मी मजेत आहे. चला तर आज आपण व्लॉग घेतो आणि बऱ्याच दिवसानंतर व्लॉग घेतोय, तर व्लॉगला कंटिन्यू करा, तरच तुम्हाला आज काय होईल काय नाही ते तुम्हाला दिसेल. तर मी तुम्हाला आता सिया दाखवते. सिया आहे बघ, हाय कर.
हाय, व्लॉगला कंटिन्यू बघा. हा.
चलो.
आणि आपण व्लॉग घेतोय
अजून
आणि आपण हॉलला आलोय किंवा आपण तिकडं तिकडं जातो जेवायला किंवा कोणालाही भूक लागतो
ओके, अजून ओके,
आणि आपण जेवायला आलोय.
अजून
आणि ब्लॉगला व्हिडिओ करा, शेअर करा, लाईक करा अँड शेअर पण करा. बाय.
चाललो आपण
गणपतीला.
गणपतीला चाललो?
हा.
नाही, आपण गणपतीला नाही चाललो. मला पण नाही माहिती आपण कुठे चाललो. <laughs> तर आम्ही तुम्हाला काय सांगणार, तर तुम्हाला तिथे गेल्यावरच कळेल. आणि बरेच मेसेजेस आले, बरेच फोन्स पण आले, व्हॉट्सअप मेसेजेस पण आले की व्लॉग का येत नाहीये. तर काही पर्सनल इश्यूज होते त्यामुळे व्लॉग नव्हता येत, पण आता यानंतर कंटिन्यू व्लॉग येणार. ओके सिया, हो ना?
हो, हे बघ.
वाव, किती छान व्ह्यू आहे. जाऊ दे, गेला तो व्ह्यू, मी येताना दाखवेल तुम्हाला.
आपण कुठं चाललोय?
अं, पप्पाला माहिती, मला नाही माहिती, विचार पप्पाला.
पप्पा, आपण कुठं चाललो? पप्पा पण नाही माहिती.
हम्म.
बाबा व्हिडिओ कॉल लाव.
चला तर आता आपण पोहोचलेलो आहे. तर आपण कुठे आलो? कुठे आलो आपण?
गणपती देव.
देहू. हा, देहू गाथा मंदिरला आपण आलो. मंदिर मी तुम्हाला आताच दाखवलंय. आमची छान छान झोपी झालेली आहे, हो ना? कारण खूप भयंकर गर्दी आहे आज इथे मंदिरात, खूप गर्दी आहे. तर हे आहे ते मंदिर. चला आता आपण दर्शन घ्यायला जाऊ यात.
काढायचं नसेल तर तू काढ फोटो आमचा.
आतून पण खूप छान असणार आहे.
किती छान पाणी आहे.
काय बेटा,
देहू देहू
पाणी नाही आलं अजून त्यात, पाणी रात्री येते. नाही हे काय हे
हिल
एलिफंट
हे बघ इकडे.
इकडे पण आहे बघ. हा टू टू एलिफंट. चल, लाईन लागलेली आहे. गाथा मंदिर बघू
नाव
काय ती पावती फाडली आपण, ठीक आहे. हा
पावती पडली.
इकडे बघा, हम्म
स्पायडर. मम्मी हे बघ स्पायडर.
स्पायडर आहे,
स्पायडर आहे. स्पायडर
स्पायडर. येस, नाही चावत मला.
चालेल तुला.
बस ना इथे बस. कुठे आली तू?
गणपतीला
गणपतीला नाही आली तू, गाथा मंदिरला आली. Gatha mandir,
मी आता मंदिरात
गाथा. कसं वाटतंय तुला? कसं वाटतंय?
थांब.
ओके. काय सिया, हळू हळू सिया हळू लागल. सियाला भेटली मैत्रीण खेळायला. तर तुम्ही बघितलीच असेल तुकाराम महाराजांची मूर्ती खूप छान होती आणि आतमध्ये शूट करताना आलं पण तरी मी तुमच्यासाठी एक रूल ब्रेक करून थोडंसं शूट केलंय. सगळंच नाही घेऊ शकत कारण आपण पण शूट नाही करू शकत, एवढं पण आपण रूल ब्रेक्स नाही करू शकत.
तर हे नवीन झालेलं भक्त निवास आहे आणि हे आहे जुनच इकडे. तर खूप नीट आणि क्लीन असं हे भक्त निवास आहे. बघा, मला तर असं वाटतं की आज इथेच राहून जावं की काय, एवढं छान आहे. आणि काहीतरी सप्ताह पण चालू आहे इथे. प्रसाद हे घे. तर या ठिकाणी लोक भक्त निवास मध्ये थांबलेले. आज सप्ताह झाला तर ते आता वापस जात आहे, त्यामुळे खूप जास्त गर्दी होती. तर तुम्हाला अन्नपूर्णाचं भवन आपण दाखवलं आणि या ठिकाणी आज सप्ताह असल्यामुळे महाप्रसादी पण होती. अनफॉर्च्युनेटली आम्ही थोडं लेट झालो महाप्रसादीसाठी, पण थोडासा प्रसाद म्हणून आम्हाला प्रसाद पण दिला त्यांनी, जो सियाने मी खात होती तुम्ही बघितलंच असणार. सियाचं चालू झाले परत, हे घ्या आणि ते घेऊन घ्या, म्हटल्या बरोबर चालू होतं तिचं.
इथं माझी
काय घ्यायचं सिया?
शेती.
किती द्या आम्हाला.
ओके घे.
हे बघ कोणती घ्यायची घे आता.
काय करते आता सिटी वाजून? हा ट्रॅफिक मध्ये वाजवती काय सिटी?
तुला बर्फाचा पाहिजे बिना बर्फाचा?
बर्फाचा. तर आपण आता रस प्यायला आलो आहे, उसाचा रस. मशीन चालू असल्यामुळे तुम्हाला माझा आवाज येतो नाही येत माहिती नाही, पण तरी मी सांगते तुम्हाला. आणि उसाचा रस पिल्यानंतर आपण जाणार आहोत जिथं गाथा तरली होती त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. आणि बापरे ऊन तर एवढं आहे जसे काही मला असं वाटते उन्हाळाच आहे. हे बघा आमची पावली, ऊन लागतंय ना म्हणून तिला रुमाल बांधला. बस बस ना टेस्ट करून बघ,
नाही नाही.
गोड गोड आहे.
लाईन मध्ये, स्टँडिंग लाईन स्टँडिंग लाईन मध्ये.
एवढी कसरत नाही पडत बाळा तू.
एवढी भीती तू का भीती? तिथं गाथा तरली होती.